विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजा नोंदणीला भरघोस प्रतिसाद मिळालाय. ऑनलाईन पूजा नोंदणीला भाविकांचा भरघोस प्रतिसाद आहे. पहिल्याच दिवशी श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदन उटी पूजा नोंदणी फुल झालेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, चंदन उटी पूजा या सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. 1 एप्रिल ते 31 जुलै 2025 या कालावधीत पूजांची ऑनलाईन पद्धतीनं नोंदणीची सुरुवात होते. तर 25 मार्च रोजी सकाळी 11 वाजेपासून ही नोंदणी करण्यात आली. त्याला भाविकांनी भरघोस प्रतिसाद दिल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजा नोंदणीला भरघोस प्रतिसाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ऑनलाईन पूजा नोंदणीला भाविकांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. पहिल्याच दिवशी श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदन उटी पूजा नोंदणी फुल्ल झालेली माहिती समोर येते. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, चंदन उटी पूजा या सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. 1 एप्रिल ते 31 जुलै 2025 या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीनं नोंदणीची सुरुवात होते. 25 मार्च रोजी सकाळी 11 वाजेपासून याची सुरुवात करण्यात आली होती. त्याला भाविकांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. पहिल्याच दिवशी श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा त्याचबरोबर चंदन उटी पूजेची नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून त्याचबरोबर देशभरातून कर्नाटक, आसाम, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातील भाविकांनी पूजेची नोंदणी केल्याची माहिती आहे. तर यामध्ये श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा, चंदनउटी पूजा फुल्ल झालेल्या आहेत. रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा आणि चंदनउटी पूजा अनुक्रमे 62 आणि 18 तसेच पाद्यपूजा 240 व तुळशी अर्चन पूजा 90 बुकिंग झालेल्या आहे. यामधून सुमारे 75 लाख इतकी देणगी मिळाल्याची माहिती सध्या समोर येते आहे.